जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बावीस तलवारी जप्त केल्या. जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत पोलिसांनी एका आरोपीला देखील ताब्यात घेतलं आहे. त्याच्या ताब्यातून तब्बल बावीस तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत.
काय सांगाल, भर पावसात तुम्ही आंदोलन करताय भाजप विरोधात?
देशाचे विरोधी पक्ष नेते, आमचे नेते सन्मान्य राहुलजी गांधी यांच्याबद्दल जे अनुराग ठाकूर यांनी जे अपशब्द काढला त्याचा हा एक निषेध म्हणून आम्ही सध्या गांधी चमनवर हा आंदोलन करीत आहे. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणून हा आमचा एक लोकशाही पद्धतीने निषेध करतोय. पण येणाऱ्या दिवसात जर त्यांनी माफी मागितली नाही तर मग जोडो मारो आंदोलन किंवा त्याचे पुतळे जाळणे, जे विविध आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटी जसा जसा ऑर्डर आली, आमचे मित्र शहर आणि जिल्हा काँग्रेसचे महापालिकेचे अध्यक्ष शेख महमूद साहेब, नंदाताई, आम्ही सर्व या अनुराग ठाकूरबद्दल तीव्र आंदोलन करणाऱ्या भविष्यात जर त्यांनी माफी मागितली नाही तर.
अ, काय सांगाल, आता लोकसभा विधानसभेचा काही फॉर्म्युला ठरलाय का महाविकास आघाडी?
नाही, ते आता या विषयावर बोलणार नाही.